नाशिक शाखेतील नारायण कोचिंग सेंटरने जेईई मेन 2025च्या निकालात उत्कृष्ट कामगिरी करून पुन्हा एकदा आपली शैक्षणिक उत्कृष्टता सिद्ध केली आहे. अतिशय अभिमान आणि यशाच्या क्षणी अतिशय अभिमान. नाशिक शाखेतील नारायण कोचिंग सेंटरने जेईई मेन 2025च्या निकालात उत्कृष्ट कामगिरी करून पुन्हा एकदा आपली शैक्षणिक उत्कृष्टता सिद्ध केली आहे. आघाडीवर राहून आमचे स्टार विद्यार्थी बानी ब्रता माजी यांनी 300पैकी 300च्या परिपूर्ण गुणांसह ऑल इंडिया रँक 1 मिळवला आहे. त्यामुळे नारायण कुटुंबाला राष्ट्रीय गौरव मिळाला. त्यांच्यासोबत नाशिक शाखेतील इतर अनेक विद्यार्थ्यांनी उच्च टक्केवारी गुण मिळवले आहेत. त्यात उल्लेखनीय क्रमांक जेईई ॲडव्हान्स 2025साठी पात्र ठरले आहेत. मानव जगताप AIR 4137, Piyush Chaudhari AIR 9136, Ashish Patil AIR 11127, Rajveer Singh, Bhavik Gohil आणि 10 विद्यार्थ्यांना 20,000पेक्षा कमी गुण मिळाले. 35% विद्यार्थी ॲडव्हान्ससाठी पात्र ठरलेत. हे अभूतपूर्व यश नारायणाची दर्जेदार शिक्षणाप्रती अढळ वचनबद्धता, तज्ज्ञ प्राध्यापकांचं मार्गदर्शन आणि प्रतिभेचं संगोपन आणि उत्कृष्टतेला चालना देणारी सुव्यवस्था शैक्षणिक परिसंस्था दर्शवते.
My name is Bhavik Yogesh Gohil. मैंने नारायण इंस्टीट्यूट में पढ़ाई की है जेईई आईआईटी के लिए. मैंने बहुत अच्छी सर ने हमारा इंस्टीट्यूट में से बहुत सपोर्ट किया था. कंटिन्यू एग्जाम्स रखते थे, इसलिए मुझे बहुत बेनिफिट हुआ. उनके सपोर्ट के कारण डेली मैं क्लास में आता था. उनके सपोर्ट के कारण मुझे बहुत बेनिफिट हुआ और उस कारण मेरा जेईई सेकेंड अटेम्प्ट बहुत अच्छा गया. उस कारण मेरे 98.39 परसेंटाइल हुए. Thank you.
मी जिगिशा शंकर भोसले. मी नारायणा कोचिंग इन्स्टिट्यूटमधून शिकली आहे आणि नारायणाचा रिझल्ट खूप चांगला राहिला ह्यावेळेसचा. टीचर्सचं गायडन्स पण खूप चांगलं मिळालं आणि टीचर्सनी जे जे प्रॅक्टिस करायला सांगितली होती ती सगळी आम्ही केली आणि त्याचंच फळ हे तुम्ही बघताय.
माझं नाव गौरी सुनील चोथे. मी नारायणा कोचिंगमधून पढाई केली आहे आणि इकडचे टीचर्स खूप चांगले आहेत. त्यांनी दरवेळेस आम्हाला सपोर्ट केलं. आम्ही जे आम्ही समजावून सांगितले, सॉल्व करून घेतलं आमच्याकडून सगळ्या गोष्टी आणि दर क्लासेसनंतर DPPs दिल्या, त्यांचे डाऊट्स डिस्कशन झाले आणि टीचर्सनी खूप सपोर्ट केला आम्हाला. Thank you.
Myself Chandrakant Ranjan, I am the center director of the Nashik branch and आज आप लोगों को बताते हुए मुझे बहुत खुशी हो रही है कि हमारी ब्रांच का जो रिजल्ट है, बहुत अच्छा रहा है. जेईई मेंस के 2025 सेशन में हमारे यहाँ के 35 स्टूडेंट जो हैं जेईई एडवांस के लिए सिलेक्ट हुए हैं, जो कि टोटल स्ट्रेंथ का 35% है, क्योंकि टोटल स्ट्रेंथ 100 बच्चों की थी हमारे यहाँ पे लास्ट ईयर। इन बच्चों में से जिसमें कि जो हमारा टॉपर स्टूडेंट है मानस जगताप, जिसका ऑल इंडिया रैंक 4173 है। सेकेंड नंबर पे आशीष पाटिल, जिसका ऑल इंडिया रैंक आपका 10,000 है। नेक्स्ट आपका राजवीर, पीयूष पाटिल, श्रेया निरगड़े, जगीशा, इन सभी बच्चों का जो ऑल इंडिया रैंक है वो 10,000 से नीचे है। तो टोटल स्ट्रेंथ में हमारे पास छह बच्चे हैं जिनका रैंक 10,000 से बिलो है। बाकी 15 स्टूडेंट ऐसे हैं जिनका रैंक जो है 30,000 से बिलो है। तो इस तरीके से इस साल का जो रिजल्ट रहा है, बहुत अच्छा रहा है और
या प्रसंगी बोलताना नारायण कोचिंग सेंटर नाशिकचे केंद्रप्रमुख श्री चंद्रकांत म्हणाले, आमच्या विद्यार्थ्यांचे यश हे त्यांच्या अथक परिश्रमाचे आणि आमच्या शिक्षक आणि सहाय्यक कर्मचाऱ्यांच्या समर्पणाचे प्रतीक आहे. आम्हाला त्या प्रत्येकाचा अविश्वसनीय अभिमान आहे. विजयींना सन्मानित करण्यासाठी कॅम्पसमध्ये एक भव्य समारंभ आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये पालक, मार्गदर्शक आणि सहकारी विद्यार्थी या विजयाचे स्मरण करण्यासाठी सहभागी झाले होते. या उत्कृष्ट कामगिरीसह नारायण नाशिकने भारतातील सर्वोत्तम अभियांत्रिकी इच्छुकांना घडवण्याचा आणि भविष्य घडवण्याचा वारसा पुढे चालू ठेवला आहे. NCN न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिक रोड.